अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नांदेडकरांसाठी आनंदाची बातमी.
तर ज्याला मूल होत नाही अशांसाठी खुशखबर.
मूल न होणाऱ्यास आशा, बाळ होण्याची सुवर्ण संधी.
तर मग उशीर कशाला करताय? आजच संपर्क करा.
डॉक्टर सौ मेघश्री देशमुख कहाळेकर यांच्या
शुश्रूषा hospital, ICSI and Test Tube Baby Centre,
Chikhalwadi corner, Nanded.
नमस्कार, मी डॉक्टर मेघेश गिरीश देशमुख, शुश्रूषा hospital, ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, Nanded इथून. आम्ही इथे 29-30 डिसेंबरला 10 ते 5च्या मध्ये स्त्री व पुरुष वंध्यत्व निवारण शिबिर करत आहोत. संपर्क साधण्यासाठी 02462238558 किंवा 9422874949 या नंबरवर तुम्ही नाव नोंदवू शकता. कोणासाठी? तर स्त्रियांसाठी, म्हणजे ज्यांच्या नळ्या बंद आहे, ज्यांना गर्भपिशवीच्या गाठी आहेत, फायब्रॉइड आहे, एंडोमेट्रियोसिसचा आजार आहे, PCODचा आजार आहे आणि ज्यांचं वय पाळी गेली आहे आणि 50च्या आत वय आहे, अशा स्त्रियांसाठी. तसंच पुरुषांना ज्यांचे शुक्राणू नाही आहेत, झिरो आहेत, कमी आहेत किंवा मेलेले आहेत किंवा शुक्राणू नॉर्मल असताना पण बाळ होत नाही आहे, अशा पुरुषांनी पण याचा अलभ्य लाभ घ्यावा. याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आम्ही याच्यात सवलतीच्या दरात सोनोग्राफी, IUI, लॅप्रोहिस्ट्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीचे ऑपरेशन सवलतीच्या दरात आणि IVF, test tube baby व ICSI करणार आहोत. तरी सगळ्याच पेशंटनी, या रुग्णांनी याचा अलभ्य लाभ घ्यावा, जेणेकरून त्याला याचा फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील लोहा तालुक्यातील माळेगाव या ठिकाणी आहोत. मला वाटते महाराष्ट्रामध्ये माळेगाव ही यात्रा अतिशय उत्साहात आणि नंबर 1ची यात्रा म्हणून या ठिकाणी मानली जाते. आणि माळेगाव म्हणजे की अशी यात्रा आहे की या ठिकाणी हर प्रकारचे प्राणी, हर प्रकारचे पशु, हर प्रकारच्या धर्मसमुदाय सर्व काही या ठिकाणी येतात आणि खंडेरायाचे या ठिकाणी दर्शन घेतात. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत सरपंच कमलबाई रुस्तुमराव धुळगुंडे, माळेगावचे सरपंच यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आपल्यासोबत हनुमंत रुस्तुमराव धुळगुंडे सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण माळेगावविषयी?
नमस्कार. खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये सर्वात मोठी यात्रा, दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा कुठं भरते तर ती माळेगावला होते. 2024 म्हणजे यावर्षी वेळ अमावस्येच्या आदल्या दिवशी म्हणजे 29 डिसेंबर 2024ला खंडेरायाची पालखी म्हणजे सर्वात मोठी यात्रा 29 डिसेंबरला या चालू होणार आहे. तिथून जे 5 दिवस आपण कार्यक्रम असतात ते शासकीय कार्यक्रम आपल्या 5 दिवस या माळेगाव यात्रेला चालू आहेत. म्हणजे 29 डिसेंबरला खंडेरायाची पालखी पूर्ण गावाच्या आणि यात्रेच्या राऊंड मारून, पूर्ण राऊंड मारून यात्रेला सुरुवात होते. त्यानंतर बाकीचे जे कार्यक्रम आहेत, मग दुसऱ्या दिवशी कुक्कुटपालन असो, शेळीपालन, पशु संवर्धनाचे जे प्रदर्शने असतात त्याचे असतात, तर त्याच्यामध्ये अनेक प्राण्याचे संवर्धन केले जातात, पारितोषिक दिले जातात. त्यानंतर 29ला हे कार्यक्रम जातात. नंतर 31ला जे कुस्त्याचा फड म्हणतो आपण, सगळ्यात मोठ्या कुस्त्या माळेगाव येथे होतात. माळेगाव येथे त्याच्या कुस्त्यावर लाखो रुपयाचे तिथे आपण बक्षीस ठेवलं जातं आणि ते 31 डिसेंबरला आहे. यावर्षी आपण 1 जानेवारीला कला महोत्सव हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. 2 जानेवारीला लावणी महोत्सवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि 3 जानेवारीला यावर्षी सगळ्यात अगोदर म्हणजे शंकरपट हे अगोदर पूर्वी घेत होतो, पण काही कारणास्तव न्यायालयानं बंदी आणली होती. पण यावर्षी आपण पहिल्यांदाच, गेल्या वर्षी आम्ही ग्रामपंचायतच्या स्तरावर घेतला, पण शासनामार्फत यावर्षी आपण पहिल्यांदाच माळेगाव यात्रेतले 3 जानेवारीला शंकरपटच्या स्पर्धा म्हणजे बैलगाडीच्या स्पर्धा घेत आहोत.
या ठिकाणी सरासरी आपल्या यात्रेला महाराष्ट्रभरातून जनता येते, तर दरवर्षीपेक्षा यावर्षी किती जनता येण्याची शक्यता आहे भाविक?
दरवर्षी आपण पाहतो की 16 ते 17 लाख पब्लिक येत असते आणि उलाढाल ही पब्लिक कशी असते, या एका दिवशी वेगळी पब्लिक येते, दुसऱ्या दिवशी दुसरी पब्लिक. म्हणजे माळेगाव यात्रा ही हौशा, नवशा आणि गवशाचे तिन्ही प्रकारचे लोक येतात. म्हणजे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे. यावर्षी 16 लाख, या दिवशी जर 16 लाख आली पब्लिक तर दुसऱ्या दिवशी 18 लाख पब्लिक येऊ शकते किंवा 12 लाख येऊ शकते. त्या दिवसानुसार ती पब्लिक वाढ कमी जास्त होते, इन्कमिंग तेवढीच असते आणि आउटगोईंग तेवढीच असते पब्लिकची. या पब्लिकची गैरसोय होऊ नये म्हणून ही यात्रा खरं म्हणलं तर जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते. या तिघाच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा पूर्णत्व नियोजन ह्या तिघाच्या अंडरखाली असते. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी मग ह्या स्थानिक लेवलचे आमदार असो, आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्याही नियोजनासाठी बैठका झाल्या, चांगल्या पद्धतीने नियोजन चालल्यानंतर लाईट, रस्ते, पाणी ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन यावर्षी आपण आमदार साहेबांना बैठक घेतली, चिखलीकर साहेबांना, त्या सगळे आदेश दिले. त्याच्या अगोदर शिव मॅडमच्या बैठक झाले, कलेक्टर साहेबांची बैठक झाली, सगळ्यांनी आदेश देऊन फिल्टर पाणी आज यात्रा 8 दिवस अगोदरच आपण यावर्षी फिल्टर पाणी पूर्ण यात्रेला देण्याचा प्रयत्न आहे आणि त्यात चालू आहे. त्यानंतर लाईट पोल आपण यात्रेमध्ये जर पाहिलं तर गेल्या जसे जसे दिवस चालत असते तर यात्रा वाढत चालू लागते. मग गेल्या वर्षी आपण 30 पोल यात्रा वाढीसाठी घेतले होते आणि यावर्षी पण 30 पोल यात्रा वाढीसाठी, असे 60 पोल यात्रा वाढी, म्हणजे यात्रा कुठेही अंधारात राहू नये, यात्रेतला कोणताही भाग अंधारात राहू नये यासाठी आपण पूर्ण यात्रेला उजेड देण्याचा प्रयत्न यावर्षी आणि गेल्या वर्षीपासून करत आहे. त्यानंतर रस्ते, गेल्या वर्षी आपण जे यात्रा परिसरातले असतात रस्ते असतात आणि यात्रेला बायपास म्हणून एक आंडगा रोड आणि गेल्या वर्षी 30 लाखाचा तो रस्ता केलेला आहे. एकदम चांगल्या पद्धतीने, म्हणजे यात्रा VIP लोक असो, गावात काही वेगळा प्रसंग झाला तर त्या बायपासनं वेगळे जा म्हणून गेल्या वर्षी ते रस्ता घेतला. परत त्याच्यावर दुसरा आज रस्ता त्याच्या बाजूने एक VIP लाईनसाठी CC रस्ता रेस्ट हाऊस ते बायपासला जोडण्यात आलेला आहे. म्हणजे जे यात्रेसाठी उपयोगात आहेत, पण यात्रेच्या भाविकासाठी आहेत, पण एरी सुद्धा गावाच्या भल्यासाठी जे कायमस्वरूपी रस्ते आहेत त्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. त्यानंतर तीर्थकुंड, इथंच बाजूला जे तळ आहे आपलं तीर्थकुंड आहे, त्यासाठी आपण घाट म्हणून गेल्या वर्षी 10 लाखाच्या पायऱ्यात घाट बांधला आणि ह्या वर्षी अजून 10 लाख रुपये घेऊन घाट बांधला. आणि ज्या देवाची पालखी त्या तळ्यावर ठेवली जाते तिथं आपण वटा पण केलेला आहे. आणि यात्रा त्या तळ्याच्या कडनं अंधारात राहू नये म्हणून पूर्ण साईडनं पोल बसवण्यात आलेले आहे. त्यानंतर यात्रा परिसर, यात्रेच्या महिला सुरक्षितता असो, यात्रेची सुरक्षितता यासाठी आपण गेल्या वर्षी नवीन प्रयोग केला आणि तो सक्सेस झाला. या यात्रेमध्ये सुरक्षितता वाढली, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आपण गेल्या वर्षी 16 CCTV कॅमेरे यात्रा परिसरात लावले होते. यावर्षी आपण ते वाढवून अजून परत 10 कॅमेरे वाढवून आपण ते पण CCTV कॅमेरे लावण्यात आले. म्हणजे यात्रा परिसरात पूर्ण करडी नजर यावर्षी यात्रा ही CCTV कॅमेऱ्याच्या नजरेत राहणार आहे.
आपण आज माळेगाव यात्रा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी कमलबाई रुस्तुमराव धुळगुंडे सरपंच यांचे प्रतिनिधी आणि यांचे सुपुत्र हणमंत रुस्तुमराव धुळगुंडे यांच्याशी आपण चर्चा करत आहोत या ठिकाणी माळेगावच्या संदर्भात. सर, माझा पुढचा प्रश्न असा होता की या ठिकाणी आपण सरपंचाचं कधीपासून आहात या ठिकाणी?
मी आज 4 वर्ष झालं आम्ही सरपंचकीच्या या पदावर असताना.
तर 4 वर्षाच्या काळामध्ये आतापर्यंत आपण 4 वर्षे सरपंच झालात, परंतु लहानपण आपलं या माळेगावमध्ये गेलेलं आहे. तर आपण मागचे काळ आणि आपला 4 वर्षाचा काळ यामध्ये आपण काय असा बदल केलात की ते आपल्याला खूप आनंद वाटला आणि येत्या काळात देखील आपण जे राहिलेले जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार, यावर थोडा उजाळा.
नक्कीच आता एक सांगायचं झालं तर ह्याच्याला भरपूर आहे, पण एकच गोष्ट बोलतो की आमच्या या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये, 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून आम्हाला अहमदनगर इथे एक आदर्श पुरस्कार भेटला. म्हणजे आदर्श पुरस्कार सहसा कोणालाही भेटत नाही. ज्या गावाने चांगल्या पद्धतीने सरपंचाने, ग्रामपंचायत बॉडीने चांगल्या पद्धतीने काम केलं त्यालाच आदर्श पुरस्कार दिला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला तो आदर्श पुरस्कार भेटला. पहिलं महाराष्ट्रात पहिलं गाव आहे जिथं 11 कोटी रुपयाचा निधी माळेगावला आणून स्थानिक प्रकारचा, स्थानिकचे जे रस्ते, लाईट, पाणी पूर्ण आम्ही ते केलेलं आहे. महाराष्ट्रात मला वाटायला आम्ही जन्माच्या अगोदर पाहतो की स्मशानभूमी एकही नव्हती माळेगावात, पण आम्ही यावर्षी स्मशानभूमी सुद्धा आणलेलं आहे. माळेगावात असं एकही काम ठेवलं नाही आम्ही शिल्लक की तिथे आपल्याला आवश्यक आहे. माळेगावच्या अगोदर आम्ही लहानपणापासून मोठं झालो तिथं माळेगावला पाणी एक एक किलोमीटरहून बाया डोक्यावर आणायच्या, धुणं धुवायला जायच्या. पण मला अभिमान आहे सांगायला, खरंच आम्हाला आनंद वाटतोय. आमच्या बॉडीनं, ग्रामसेवक साहेबांना, आम्ही सगळ्यांनी गावकऱ्यांनी साथ दिलीमुळं 6 महिने आम्ही बॉडीवर ग्रामपंचायतला आलो तसं 6 महिन्याच्या आत एक 24 तास पाणी देण्याचा गावात प्रयत्न करतोय. एकही बाई आम्ही धुवायला पाठवली नाही बाहेर गावी आणि एकही बाई पाणी आणायला घागर डोक्यावर जी म्हणतात उतरण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि ते खरंच आम्हाला आनंद वाटतोय त्या गोष्टी सांगायला.
मागचा काळ आमदार श्यामसुंदर शिंदे यांचा होता, तर आता चालू या ठिकाणी आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर आहेत. तर या 4 वर्षामध्ये आपल्याला काय काय त्यांनी सहकार्य केलं, काय अपेक्षा होत्या आणि आता या पुढच्या काळामध्ये जे आमदार आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याकडे आपल्या काय अपेक्षा असतील आणि काय दिले तुम्हाला आतापर्यंत? कारण त्यांनी मागे 5 वर्षे खासदार होते, तेव्हा खासदार काळात देखील त्यांनी तुम्हाला काय सहकार्य केलेलं आहे, तुम्हाला म्हणण्यापेक्षा या माळेगाव यात्रेसाठी?
नक्कीच गेल्या आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब होते, पण आम्हाला खरंच त्या संपर्कात आल्यानं आम्ही, कारण आम्हाला आमच्या त्यानं आम्हाला वेगळ्या दृष्टिकोनाकडून पाहिजे की हे चिखलीकर साहेबाचे माणसं आहेत म्हणून आम्हाला कधी एक रुपयाची मदत केली नाही, निधी दिला नाही. त्याच्यामुळे आम्हाला वैयक्तिक सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. मंत्रालयातून जाणं, चिखलीकर साहेब खासदार होते त्यांच्या माध्यमातून जाणं. तेव्हा जेव्हा काळ आमचा विकास करण्याचा होता तेव्हा आमदार साहेबांना आम्हाला साथ दिली नाही शिंदे साहेबांनी. पण आता खरा काळ आमदार साहेबाचा आलेला आहे आणि आम्ही आता एक वर्ष राहिले. नक्कीच भविष्यात खंडेरायाच्या प्रार्थना करू, जर पुढले 5 वर्ष अजून आले तर आम्हाला दुधात साखर पडल्यासारखे होईल आणि गावचा जो राहिलेला विकास आहे ते नक्कीच भरभराटीनं होईल. असे का तर आमदार चिखलीकर साहेबांच्या आम्हाला हक्कानं, का तर माळेगाव खरं प्रेम किंवा माळेगाव यात्रेचं माळेगावचं वैभव जर कोण केलं असेल ते कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांनंतर कोण केलं असेल तर ते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी केलेलं आहे. आणि आम्हाला ह्या खरंच गोष्टीचा आनंद आहे. आम्ही गेल्या वर्षीच मागणी केली होती खंडेराया चरणी प्रार्थना कला महोत्सव लावणी महोत्सवच्या स्टेजवर मला भाषण करायला सांगितलं होतं, तेव्हा मी खंडेरायाला चरणी प्रार्थना केली आणि त्या भाषणात सांगितलं होतं की माळेगावचं वैभव जर घडायचं असेल तर यात्रेचं वैभव तर ते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबच पाहिजे. म्हणून लोकसभेला पडून साहेब आमदार झाले खंडेरायाच्या आणि खंडेरायाच्या हातानं आता तो नक्कीच विकास होईल हे आम्हाला पूर्ण जाणीव आहे त्याची.
यानंतरचा प्रश्न असा होता की सर, या ठिकाणी जे यात्रा भरते तर यात्रेला लाखो येतात भाविक, त्यानंतर तसेच या ठिकाणी त्या याच्यासाठी विक्रेते देखील येतात जे की या ठिकाणी दुकान थाटले असतात. तर त्यांना दुकान थाटण्यासाठी जे काही पावती वगैरे असते त्यांचं कशा प्रकारे असते?
यात्रा ही मुळातच टॅक्स फ्री यात्रा आहे, पण आम्ही जे स्वच्छतेसाठी असो हे असो एक 200 रुपये पावती लावतो. म्हणजे कसं आहे, कमीत कमी 1000 दुकान येतात तिथं. 1000 आलेलं ते त्याची रिंग लाईन कशी असतात, 1 नंबरला कोण बसतो, 2 नंबरला कोण बसतो, 16व्या नंबरला कोण बसतो, त्याच्यासाठी आम्ही ते यात्रेचा त्यांना 200 रुपये टॅक्स लावून ते पावती फाडत असतो. आणि त्या क्रमानुसार आपल्याला पुन्हा भविष्यात बसवता येईल, पुढल्या वर्षी बसवता येईल, त्यामुळे आम्ही ते लावित असतो. त्यांच्यानंतर एकही रुपया टॅक्स नसतो. यात्रा ही टॅक्स फ्री आहे.
हे झालं, तुम्ही टॅक्स फ्री म्हणताय, परंतु 200 रुपये का होईना पण या ठिकाणी त्या तुमचा आहेत त्यांना. दुसरा प्रश्न माझा असा होता की या ठिकाणी दरवर्षी शासनाकडून बराच निधी दिला जातो आणि असं ऐकलं की यावर्षी देखील जाहीर केलं की दरवर्षीपेक्षा यावर्षी निधी जास्त आहे, तर याचा लोकाजोका कसा असतो? दरवर्षीच्या निधीचं काय करता आणि यावर्षी जे येणार आहे त्या निधीचं तुमचं नियोजन काय आहे?
नक्कीच गेल्या वर्षी दरवर्षी आता इतकी आम्ही 4 वर्ष झालं कारभार पाहतोय, 2-3 वर्ष तर आमदार शिंदे साहेब होते, त्यांना थोडं यात्रेसंदर्भात थोडी एव्हा वाटत नव्हती किंवा यात्रेला कोण्याच लोकांना किंवा माळेगाव यात्रेचं वैभव वाढावे असं कोण्याच आमदारला आतापर्यंत वाटलं नाही, जे आदरणीय चिखलीकर साहेबाला वाटते. त्याच्यामुळे त्या माणसानं केलेलं आहे. आणि मीच एकटा सांगणार नाही किंवा अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिले की लोहा तालुक्यानं पाहिले की चिखलीकर साहेबांना माळेगाव यात्रेसाठी काय काय केले. त्याच्यामुळे गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी नक्कीच आता आमदार चिखलीकर साहेब झाल्यामुळे यावर्षी नक्कीच निधी वाढवून भेटलेला आहे आणि जो यात्रेचा विकास राहिला होता ते पूर्ण झालेला आहे आणि पूर्ण होत आहे. त्याच्यावर 95% कामं झालेले आहेत, काही बाकी आहेत, ते काही दिवसात होतील आणि काही दिवसात ते पूर्णही होतील कामं.
या ठिकाणी ज्यावेळेस पालखी निघते तर या ठिकाणी पालखीला सरासरी किती पब्लिक असते, त्यानंतर पालखीचे जे मानकरी असतात ते कोण असतात, त्यानंतर असं एखाद्याला वाटलं एखाद्या भाविकाला की आपण हे पालखी, कारण बऱ्याच यात्रेत असते की पालखी कोणीही धरतात, पालखी धरल्यानंतर समोर गेले की मानकरी मानकरी पालखी धरतात, त्यानंतर समोर गेल्या त्यानंतर पालखीला बरेच जण खांदा लावतात. तसं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आपण देखील धरायला पाहिजे, कारण आजकाल हे आता प्रश्न तेवढा हे नाही, परंतु तरी पण विचारणं महत्त्वाचं एवढ्यासाठी म्हणतो की आजकाल मोबाईलचा काळ आहे, त्यामुळे प्रत्येकजण पुढे येत आहे. पहिले ते जे होते वरिष्ठ मान जे मंडळी होती ते एकूण मान सन्मान याच्याप्रमाणे होते, परंतु आजकाल प्रत्येकजण म्हणते की मी पण आहे, तेव्हा कोणी या ठिकाणी पालखीला धरू शकतं, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माळेगाव यात्रा खरं तर ही 400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. म्हणजे निजाम काळातून ही यात्रा चालत आलेली आहे. दरवर्षी आपण पाहतोय माळेगाव यात्रा ही पालखी पहिल्या दिवशी पालखी पूर्ण फिरल्याशिवाय व्यापारी करीत नाही, व्यापार करत नाहीत. ह्याच्यावरून लक्षात घ्यायचं की जे मानकरी असतात ठरलेले अकंदे 10-11 जे मानकरी आहेत त्याच्या व्यतिरिक्त तिथं कोणीही नसतं. बाकीच्या आपल्याला पोलीस कर्मचाऱ्याची साखळी असते पालखीच्या बाजूने की त्या जे धरणारे आहेत, आता आमच्या इथं जे मानकरी आहेत भोई समाजाचे जे पूर्ण टीम आहे त्याची, ते टीम ती भोई समाजाची तिथं आपल्याला पालखी धरत असते. त्याच्या व्यतिरिक्त पुजारी आहेत, त्याच्या व्यतिरिक्त त्या साखळीमध्ये पोलीस कर्मचारी कोणाला जाऊ देत नाहीत. मग बाहेरून आपल्याला पालखीवर भंडारा, बेल भंडारा उधळता येतात, पालखीसोबत चालत जाता येते सगळ्या.
पण पालखीमधली जी धरण्याची पद्धत आहे यात्रेमध्ये ती मानकऱ्याशिवाय दुसऱ्याला येऊ देत नाहीत, आपल्याला घेता येत नाहीत.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 5 दिवसीय यात्रेचं आयोजन आहे. तर या ठिकाणी 5 दिवस काय काय कार्यक्रम आहेत, त्यानंतर त्या कार्यक्रमामध्ये विविध जे मानकरी असतात, जे मान्यवर असतात, तर यामध्ये कोणाकोणाचं नाव आहे?
नाही, ही पत्रिका जी आहे ती 5 दिवसाची ती जिल्हा परिषद काढत असते. अजून ती पत्रिका झाली नाही, ती पूर्ण होईल. पण पॉम्पलेटच्या ज्या बाबतीत आपण बोललो की 29 डिसेंबरला यात्रा चालू आहे. यात्रा ही पहिले 4 दिवसाची चालायची, पण ग्रामपंचायतचा आग्रह आणि गावकऱ्यांच्या आग्रहामुळे आम्ही यावर्षी शंकरपट एक दिवस वाढवलेला आहे. यात्रा कशी वाढेल ही आम्ही प्रयत्न करत आहे आणि यावर्षी शंकरपट घेऊन आहे. मग पहिल्या दिवशी 29 डिसेंबरला खंडेरायाची पालखी असते, ती पूर्ण यात्रा परिसरात फिरत असते. त्याच्यानंतर 30 डिसेंबरला मग ते ज्या पशु प्रदर्शन राहते ते पशु प्रदर्शन सगळे प्राणी तिथं पशुचे प्रदर्शन असते ते 30 डिसेंबरला. 31 डिसेंबरला भव्य कुस्त्याची दंगल आहे, ते सगळ्यात मोठ्या कुस्त्या माळेगाव येथे होतात आणि ती <coughs> 31ला आहे. आणि 1 जानेवारीला आपण जर पाहिलं तर कला महोत्सव, म्हणजे तो कला महोत्सव हा सगळ्यात मोठा जो कला महोत्सव होता तो माळेगावमध्ये आणि तो 1 जानेवारीला. आणि लावणी महोत्सव हा उत्सव आपण 2 जानेवारीला ठेवलेला आलेला आहे. आणि सगळ्यात शेवटचा कार्यक्रम जर आपण मानलो तर ते शंकरपट 3 जानेवारीला ठेवला आहे. पण स्थानिक लेवलला आणि स्थानिक घोड्यांच्या मालकाच्या मदतीनं आणि ग्रामपंचायतच्या मदतीनं 4 जानेवारीला घोड्याच्या चाली हा एक आपण स्पर्धा ठेवलेली आहे.
तर या ठिकाणी जे या यात्रेचे जे प्रोग्राम आहेत, आयोजन आहे, तर यामध्ये आमंत्रण कोणाकोणाला आहे, कोण कोण या ठिकाणी येणार?
आम्ही आमंत्रण देण्यासाठी गावकरी आणि सगळी टीम, ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव आणि संस्थान आणि गावकरी मंडळी सगळे मुख्यमंत्री CM साहेब देवेंद्र फडणवीस साहेबाला भेटलो. त्या संदर्भात आम्ही त्यांना आमंत्रण दिलं. त्याने येण्याचा मी आमदार साहेबाला संदेश देतो म्हणले त्यानं. त्यानंतर अजितदादा पवार असो, शिंदे साहेब असो आणि जे मुख्य जे आता धनंजय मुंडे साहेब असो, मंत्री जेवढे आले मंत्री आणि नांदेड जिल्ह्याचे जेवढे आमदार आहेत, मग अशोक चव्हाण साहेब असो, सगळे आमदार असो, आपले लातूरचे देशमुख कुटुंबीय असो, बीडचे धनंजय मुंडे आणि पंकजाताई यांना पण आमंत्रण दिलेलं आहे. रत्नाकर गुट्टे साहेब असो, अहमदपूरचे आता झालेले मंत्री बाबासाहेब पाटील यांना पण आमंत्रण दिले. जेवढ्यांना आम्हाला होते, जेवढे आमदार खासदार आहेत, मंत्री आहेत, त्यांना आमंत्रण देण्याचा गोपीचंद पडळकर साहेब असो, राम शिंदे साहेब असो, ह्या सगळ्यांना आमंत्रण आम्ही नागपूर इथे जाऊन स्वतः दिलेलं आहे. धनंजय मुंडे साहेबाला आम्हाला तिथे भेट झाली नसल्यामुळे काल आम्ही परळीला जाऊन स्वतः धनंजय मुंडे साहेबाला आमंत्रण दिले. आणि देशमुख कुटुंबाचं जे आमच्या प्रेम होतं ते आम्ही देशमुख कुटुंबाला घरी जाऊन आमंत्रण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते सगळ्यांनी येतो म्हणलेत, आता कोण येतील त्याची आम्ही वाट पाहत आहे.
पुढे येणाऱ्या भाविकांना तुम्ही काय सांगाल?
नक्कीच सगळ्यात मोठी यात्रा दक्षिण भारतात आहे. या यात्रेचा खरंच आम्ही काटेकोरपणे नियोजन केलेलं आहे. मग जिल्हा परिषद नांदेड असो, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय, सगळ्या गावकऱ्यांनी अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. पहिले ज्या चुका झाल्या गेल्या वर्षी यात्रेच्या, त्याच्या आदल्या वर्षी पण त्या चुका सुधारल्या. यात्रा वाढीसाठी यात्रेच्या भावी भक्ताच्या गैरसोयी कशा टाळता येतील, सुरक्षिततेसाठी विशेष म्हणजे यावर्षी आम्ही महिलाच्या सुरक्षेसाठी लक्ष दिलेलं आहे. यात्रेमध्ये कोणालाही का यात्रेला गालबोट लावणे याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे भावी भक्ताला विनंती आहे, यात्रेचा खरंच मोठ्या पद्धतीने आनंद घ्या, पण या यात्रेला कोणतंही गालबोट लावणे अशी अपेक्षा आहे सगळ्या भावी भक्ताकडून. या यात्रेचा आनंद घ्यावा ही विनंती, सगळ्यांनी यात्रेला यावं ही अपेक्षा.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.